श्री स्वामी समर्थ. तर Shravani recipeमध्ये इथे मी गाजराचा हलवा बनवून दाखवणार आहे 1 किलोच्या प्रमाणात, खूप सुंदर असा. हे बघा, साध्या सोप्या पद्धतीनं मस्त असा हलवा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर मग recipeला सुरुवात करूया. हे आपल्याला 1 किलो गाजराचा हलवा बनवायचा आहे. त्याच्यासाठी मी ते 1 किलो गाजर स्वच्छ धुवून खिसून घेतलेले आहेत खिसणीने. त्याच्यासाठी आपल्याला पाव किलो साखर लागणार आहे. इथं मी 1 ग्लास वापरलेला आहे, म्हणजे पाव किलोचा ग्लास आहे. 1 ग्लास दूध आहे, पाऊण वाटी मलई आहे, अर्धी वाटी साजूक तूप आहे, 7-8 बदाम आहेत, 7-8 काजू आणि थोडी विलायची. चला तर मग आपण लगेच गाजराच्या हलव्याला सुरू करूया. गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण तूप टाकून घेऊया. त्याच्यामधलं 2 चमचे तूप तसंच ठेवायचं आणि बाकीचं सगळं टाकायचं. हे नंतर आपल्याला टाकायचं तूप. हे तूप गरम झाले की आपल्याला गाजराचं खीस टाकून घ्यायचं. तूप वितळलेलं आहे, आता त्याच्यामध्ये हे गाजराचा खीस टाकायचं. मीडियम टू लो गॅसवर 7 ते 8 मिनिटं आपल्याला असंच गाजराचं खीस भाजून घ्यायचंय तुपामध्ये. 7 ते 8 मिनिटं मी मीडियम टू लो गॅसवर हा खीस भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दूध आणि साय टाकून घ्यायचंय. 1 ग्लास दूध आहे ते टाकून घेऊया. दुधासोबत आपल्याला ही मलई पण टाकायचंय. मलईला काय करू, चमच्याने थोडंसं फेटून घेऊन मग टाकायचं, म्हणजे गुठ असं फुटर फुटर नाही दिसत. थोडंसं फेटून घेतलं ना, आता टाकून द्यायचं मध्ये. आता दूध आटेपर्यंत आपल्याला मीडियम टू लो गॅसवर हा खीस शिजवून घ्यायचे मलई आणि दूध टाकल्यानंतर. आता इथे मी दूध आटेपर्यंत हा खीस शिजवून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायचे. आता साखर टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया साखर. आणखीन आपल्याला 7 ते 8 मिनिटे असंच साखर टाकल्यानंतर हलवा मीडियम टू लो गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला सारखा हलवत बसायची गरज नाहीये, कमी गॅस करायचा आणि थोड्या थोड्या वेळाने आपल्याला चमच्याने असं हलवत राहायचं. मग पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. हे पाणी पाणी जे दिसायले ना पूर्ण मेल्ट होतं, पाणी पूर्ण साखर मेल्ट झाली की हे पाणी होतं तयार. आता साखरेचं पाणी पूर्ण आटेपर्यंत आपला हलवा छान शिजून घ्यायचा आहे, म्हणजे 8 ते 10 मिनिटं लागतात मीडियम टू लो गॅसवर पुन्हा. आता 5 मिनिटं झालेले आहेत, आणखीन 5 ते 7 मिनिटं आपल्याला हे आणखीन शिजून घ्यायचं आहे.
12-13 मिनटं मी साखर टाकल्यानंतर मी हलवा छान शिजवून घेतलेला आहे. बघा, छान पूर्णपणे पाणी आटत आलेलं आहे, म्हणजे गाजराचा हलवा आपल्याला होत आलेला आहे. 1-2 मिनटं आणखी मग आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपल्याला काजू बदाम आणि ते राहिलेलं तूप टाकून घ्यायचं आहे. हलवा होतच आलेला आहे आपला, खूप सुंदर असा होतो. अशा पद्धतीने केलात तर खव्याची सुद्धा गरज पडत नाही तुम्हाला. हे बघा, छान होत आलेला आहे. आता गॅस बंद करून घेऊया. हलवा इथं तयार झालेला आहे आपला. गॅस बंद करून घेते. आता हे जे राहिलेलं तूप आहे ना, हे टाकून घ्यायचं याच्यावरती. वेलची पूड, काजूचे काप आणि बदामाचे काप हे पण टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता इथे गाजराचा हलवा रेडी आहे आपला. कुणाला गरम आवडतं, कुणाला थंड आवडतं. आम्हाला थंड आवडतो, आम्ही फ्रीजमध्ये ठेवून खातो. थोडं थंड झालं की फ्रीजमध्ये ठेवायचा आणि गरम पण खूप सुंदर लागतो हा. आता आपला गाजराचा हलवा तयार आहे. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.